मित्रांनो, आज आम्ही चाललो घाटावर. सकाळचे सात वाजले. दोन गाड्या आहेत आमच्या, ते सामान बॅगा बिगा भरतात. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता आपण व्हिडिओ दाखवणार आहे घाटावरची. बरीच पोरं येणार आहेत, बाकीची पोरं येत चालत असते असती. टीम आलेली आहे आमची मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. आणि जाण्यासाठी दोन गाड्या आहेत, एक गाडी. मित्रांनो, गोठ्यावर ना पोचले, पण आपले मित्राच्या गोठ्यावर चाललो आम्ही आता. आमचे आम्ही इथं गाडीतनं पुढे उतरले. गाई बघू शकता, आजूबाजूला आंबे आहेत, आंब्याला पोरं बघतात. पाहू शकतात कर्जतवाल्यांची बैल आहे ती. आणि मुरली पण तुम्हाला दाखवणार, तो जागवारची कलम पळालेला, सेफ जागेवर बांधले त्याला, पाहू शकता तुम्ही. आणि आज तो मुरली मित्रांनो दोन फेऱ्या जागवार सोबत पळालेला, दोन फेऱ्या गाड्या चांगल्या ठोकल्या. बघा, फुल गरम आहे. उद्याच्या मैदानासाठी सज्ज पाहू शकताय मित्रांनो. आणि गाड्या पण टॉपच्या आहेत, फुल ॲग्रेसिव्ह बैल आहे. आणि वासरं पण बघू शकताय, आदातमध्ये पळणार आहे. एक बैल एक आदात. ते दुसऱ्या दिवशी नियोजन त्या बैलाचा, वासराचा. नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही आजच आम्ही आमच्या गोट्यावर जाणार आहे. उद्या आपली अड्ड्यात भेट होईल, पण तुम्हाला गडबड असेल, त्याच्यामुळे काय भेटायला जमणार ना आम्हाला.
हो,
उद्या काय कसं काय नियोजन काय पहिला?
उद्या सकाळी जाणार लवकर.
सकाळी जाणार का? तुमचा आज गोटा वाडा आम्ही बघतो लाईव्ह कंटिन्यू मध्ये व्हिडिओ मध्ये, पण कसं आता तुम्ही दिसते म्हणून आम्ही थांबलो गाडी फिरून. आमच्या दोन गाड्या पुढे गेलेल्या आहेत.
हां हां, आता ड्रायव्हर तिकडे चालला.
हा, उद्या भेटू आपण मस्त.
हो चालेल.
अड्ड्यात थोडीशी मुलाखत द्या आम्हाला.
हो दे.
धन्यवाद. आपला एकच मित्रांनो, पाहू शकता विठ्ठल नानाचा गोटा आणि आपण त्या गोट्यावर पोहोचलेलो. आणि ढाल बिल आहेत आणि त्याच्यासोबत मुंबईचा किंग धान्यवाघ भुंगा. मित्रांनो, उद्या एंट्री होणार त्याची कडक, पाहू शकता तुम्ही. आणि विठ्ठल नाना पण बोलले की उद्या आपण मुलाखत चांगली देऊ, उद्या भेट होईलच आपली गोट्यात. मित्रांनो, जागवारच्या गोट्यावर पोहोचलेलो आपण. आणि जागवार उद्या शर्तीला पळणार आहे आपला. तुम्ही लाईव्ह शर्यत बघा कसं पळतंय. बैलांनी समोरची जर साथ दिली तर शंभर टक्के गाडी काहीतरी होईल. आपली काय बैल पळणार ना पळणार, मन जिंकलेली आमची, पण बैल एकदम फ्रेश आहे. जागवार जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक फॉलो करायला विसरू नका मित्रांनो, आणि असाच सपोर्ट देत राहा.